अजिंक्यजी चांदणे, पॅन्थर सेनेचे धडाकेबाज पॅन्थर दीपकजी केदार, सर्व पत्रकार बांधव आणि आपण सगळेजण, सगळ्यांना जय शिवराय. खरं तर महाराष्ट्रभर फिरतोय आणि स्वतः लोकसभेची निवडणूक लढवत असताना पण, म्हणजे आमचं शिरूरचं मतदान बी 13 तारखेला आहे, म्हणजे शिरूर लोकसभेचं मतदान आहे. पण मला मेहबूब भाईनी लय भारी सुनावलं, साहेब शिरूरमध्येच फिरायचंय, तुम्ही शिरूर तालुक्यातच येत आहे, शिरूर पाटोद्यामध्ये येत आहे विधानसभा मतदारसंघामध्ये, तेवढी काळजी घ्या आणि आष्टीच्या या सभेला या. पण मला अनेक पत्रकारांनी खरं तर प्रश्न विचारला की स्वतः लोकसभेची निवडणूक लढवत असताना सुद्धा हे खूप अभावाने काही पत्रकार मला म्हणाले की महापालिकेची निवडणूक लढवताना, जिल्हा परिषदेची निवडणूक लढवताना वॉर्ड सोडून बाजूला जात नाहीत माणसं, लोकसभेची निवडणूक लढवायले आणि तरी बी तुम्ही बाजूला येऊन इतर मतदारसंघामध्ये प्रचार करताय. पण भावानो, याची दोन फार महत्वाची कारण आहेत. एक महत्वाचं कारण पहिलं असं आहे की जेव्हा भारतीय जनता पक्षाकडून दोन प्रादेशिक पक्ष, महाराष्ट्रातले दोन मराठी माणसांनी उभे केलेले पक्ष, ज्या पक्षांकडे बघितलं की दिल्लीच्या दरबारात सुद्धा मराठी मातीचा स्वाभिमान म्हणून या पक्षांकडे पाहिलं जात होतं, तो वंदनीय हिंदू हृदय सम्राट Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी निर्माण केलेली Shivsena आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी स्थापन केलेला राष्ट्रवादी congress पक्ष, या दोन पक्षांना फोडण्यात आलं, या दोन पक्षांचे नेते पळवण्यात आले, चिन्ह पळवण्यात आली. आणि या पद्धतीनं आमच्याकडे असं म्हटलं एका मामानं, घरावर टाकलेला पाहिला होता, आता पक्षांवर बी अशा पद्धतीनं दबाव टाकून दरोडा टाकतात का काय, अशी ही परिस्थिती निर्माण झालेली असताना आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आजही महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लढतायत. आणि दोन पर्याय आहेत माझ्या भावांना, उद्या कोणी येईल, कोणी काही भाषण करतील, पण हा प्रश्न कायम लक्षात ठेवा. 2024च्या या लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात 5, 10, 15 वर्षांनंतर जेव्हा आमचे पत्रकार बांधव लिहितील, जेव्हा कुठला तरी लेखक लिहिल, जेव्हा याचं वार्तांकन करल, तेव्हा नक्की हा प्रश्न असेल का 2024 ला महाराष्ट्रातल्या जनतेसमोर, बीड जिल्ह्यातल्या जनतेसमोर दोन प्रश्न होते. स्वार्थासाठी सरपटत जाणाऱ्यांच्या गर्दीत मिसळायचं का स्वाभिमानाने लढणाऱ्यांच्या यादीत उभं राहायचं?
आणि जेव्हा हा प्रश्न विचारला जाईल तेव्हा स्वाभिमानासाठी लढणाऱ्यांच्या यादीत हा जो लढवय्या योद्धा आहे, हा जो संघर्ष योद्धा आहे, याच्या खांद्याला खांदा लावून आज बीडमध्ये उभं राहणं माझं कर्तव्य आहे. आणि म्हणून उमेदवार असताना सुद्धा इथे येऊन उभा राहतो. काल तुम्ही बातम्यांमध्ये वाचलं असेल, आदरणीय पवार साहेबांच्या प्रकृतीला सातत 22 दिवस 50 सभा आणि 22 दिवस 50 सभा केल्यानंतर थोडासा आवाज बसला म्हणून आज खरं तर आदरणीय पवार साहेब येऊ शकले नाही. आणि खरंच येताना आदरणीय जयंत पाटील साहेबांबरोबर येताना हा विचार मनात आला, आपली संस्कृती आहे खरं तर घराची, घरातलं वडीलधारा माणूस उन्हातानाची पर्वा न करता घराच्या स्वाभिमानासाठी लढत असेल तर माझ्यासारख्या युवा कार्यकर्त्यांचं हे कर्तव्य आहे की आपण सुद्धा त्यामध्ये खारीचा का होईना आपण वाटा उचलला पाहिजे. हे माझ्यासारख्या युवा कार्यकर्त्यांचं कर्तव्य. आणि विश्वास आहे मला, अभिमान आहे मला शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या जनतेचा, कारण छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण आहे, ज्याचा बाले किल्ला मजबूत त्याचा गड मजबूत आणि ज्याचा किल्ला मजबूत त्याला मुलुकगिरीसाठी बाहेर पडता येते. आणि हा विश्वास माझ्या शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या जनतेने दिलाय. पण इकडे आल्यानंतर बाप्पा खरं तर मला असं वाटलं तुम्ही सभेला बोलावलं खरं, पण जशी माझ्या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये परिस्थिती आहे तशीच या बीड लोकसभा मतदारसंघामध्ये दिसतीये. मायबाप जनतेनं ही निवडणूक हाती घेतली, कारण ही निवडणूक आता केवळ दोन पक्षांची राहिली नाही भाऊ, ही उमेदवारांची राहिलेली नाही, ही निवडणूक कुणाच्या प्रतिष्ठेची राहिलेली नाही, तर ही निवडणूक गेली 10 वर्ष सातत्यानं ज्या मोदी सामान्य जनता अपेक्षा भंग केला, ज्या मोदी सरकारने सर्वसामान्य देशाच्या जनतेला महागाईच्या खाईत लोटून दिलं, ज्या मोदी सरकारने सर्वसामान्य युवकाला बेरोजगारीच्या खाईत लोटून दिलं, ते मोदी सरकार विरुद्ध सर्वसामान्य भारतीय जनता अशी ही निवडणूक झालेली आहे.